चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ. घोड्याला लावून घोडा, त्याची रेशम खाली सोडा. माग बसा मी पुढे बसतो, माग बसा मी पुढे बसतो, देवाला भंडार लावू.
काय झालं ग पोरी?
काय गे रांड, तू घोडी, तू छिनाल, तू ये ना,
तू रांड, तू गोडी, तू छिनाल. हा
तू या बाबाची बायको.
कोणता बाबाची बाई?
हे बाई पेटा बांधून बसला बघ.
पेटावाला बाबा.
हा,
बाबा बी तर जागेच मांडी माता बी बसली. तू ये ना, तू ह्या भाऊनी बायको
तू माझ्या नवरीची बायको का?
आणि तू माझी बायको.
काय काही पागल, तू बाई मी बाई, बाय बायचं कुठे लग्न झालं का?
हा म्हणजे बाय बायांचं लग्न होत नाही, बाय बायांचा टाळा बसत नाही.
नाही नाही, ते पण नाही का?
आपडी थापडी कोणी पापडी हे बी नाही.
नाही.
वा बहीण तुले हात, वा बहीण तुले पाय, वा बहीण तुले डोकं, वा बहीण तुले तीन मले हाई,
ओ बहीण तुले बी हात, ओ बहीण तुले बी पाय, ओ बहीण तुले बी डोकं. तुला ते मला काय ग?
तुले नवारी मले सवारी. असं
असं आहे का मावशी? आज गुरुवार मथुरेचा बाजार,
मोतीराम भाऊचा बाजार.
मोतीराम भाऊचा नाही, मथुरेचा.
हा
चला का ना, चला का ना, चालू होती ना का माझं.
चहा चहा एकदारी गई ना येवा माझे
असं आहे का? आज गुरुवार मथुरेचा बाजार, सर्व पोरीची जे तयारी झाली बाजाराला जायची, तुझी तयार झाली किंवा नाही?
बाजार. बर, तयारी करायला माझ्या घरी काय हाड म्हणायला कुत्र्याने, शिड म्हणायला मांजरने, घेऊ तरी काय नाही तरी काय,
बाई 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 बाई, ते देवानं काय आमच्या घरामध्ये कमी केलं का ग?
काहीच कमी नाही. तिकडे हात घातला तिकडे गच्चा गच, दही दूध लोणी खवा मावा.
काय ग? असं केलं.
आताच बोलत होत.
एकी किल्लीच्या माल घेतला काय, शिंगार काय केला?
बरं पहिला नंबर.
नमस्कार मावशे.
बरं नमस्कार. तू काय घेतलं?
मी का मी घेतला असता माझं म्हणे पाक तू नाही का
हा हा पाच. हा
ते बाबा खाली जाऊन वाग.
कोणता बाबा?
ते बघ.
गडी गडी त्याच बाबांना नंबर लागेल ना. त्या बाबाला माहिती नाही आहे मावशी इतली मस्ती माहिती म्हणजे सण बागे बागे जासू ना बाबाना बटा रसा बी राहिले असू. बाबा रसा काय मतलब ना सुराना खाडे मागणाली सण असली ना ना. हा लागे हाती बिडी पेटाळाल्या.
बरोबर आहे जाणून याच नावाशीला मग आपला बी नंबर लागी घ्या. पण रातभर बात तरी टाया बसू द्या हो नाही. तुमले नाही सांगेल होतं तमाशा देखा येवानं येता आता काना कोपरा मग बसता पुढे ती बस ना.
शिंगार ग.
शिंगार पैंजण या भावना तंगड्या म्हणता का या भावना तंगड्या काम पडते ना.
पाच पंजन हातात बांगड्या. हाय बांगड्या ग. तूच घेते बांगड्या. कशाला तुला पडते
थंडी वाजायला लागली का?
तुला का ग?
काजळ नाकात शेंबूड आपला फुली आहे ना फुली फुली.
नमस्कार मावशीबाई.
बरं नमस्कार. तू काय घेतला?
काय झालं ग?
तुला विचारलं तुला विचार तुलेच विचार हो बांबर बोसकी तुले ना.
मला नाही विचारलं, मला वाटलं का मला विचारलं, मला विचारलं का?
हा
ए मावशी, शाले नेसते लोकाचा, माल घेते झोकाचा, दागिना घालते का बिन भोकाचा?
लोकाचा लोकाचा बिन बो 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 बाय बिन बोखाचा.
मग बाई
बाई मी लहानशी शानी झाली, म्हातारी झाली, अजूनपर्यंत बिन बोखाचा पाहिला नाही दागिना.
काय ग?
आणि तू म्हणते बिन भोकाचा दागिना नाव
काय पाहिलं ना मावशी, घातला मी नाही. ए चावट तुने चावट, ए घोडे तुने घोडे, आता घालून आले ना ग, मागून पुढून चापडून पाय ग, चापडून पाय, चाप.
नाही गाला ना हो मन नवरा मन राय तमत गाले जाय म्हणे, पण मीच गाला नाही तो बिगर बोक ना.
काय ग दागिना? ए मावशी, तुला माहित नाही, तुला सांगून दाखवू. अगं कंपाळाचं कुंकू
बरोबर आहे. आपण कंपाळी कुंकू लावतो त्याला भूक नाही म्हणून म्हटलं गेलं बिगर भोकाचा.
दागिना.
काय हुशार रांडे व
ए गुडी, चांगली बोला जाय ग.
आपल्या कानाला नाकाला
भूक आहे, भूक आहे. ए चुप. ए मावशी, शिणगार ग बाई, काय पाहिजे?
हा शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ टिकला टिकली.
हातात बांगड्या, थोड्याला लाली, दोन काजळ, कपाळ टिकली. टिकला नाही ग, टिकले. ए मावशी, काय साडीचं नाव ग बाई?
हा तुझ्या साडीचं नाव आता
आता सांगू, काय साडीचं नाव आहे ना? एक तास, एक तास.
हा माझ्या पण साडीचं नाव आहे.
ए मावशी, bye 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 bye, काय साडी नेसून आले आत्या?
हा
खरंच तू काय साडी नेसून आले? काय चप्पल.
साडी दे किराणी का किराणा दुकान उघड राहिले
अगं घोडी, अगं तुझ्या किराणाला आहे ना आत काडी लावून पेटून टाक ग. मी काय माहिती माहितीये का बाई, तू साडीचे बाई खडपती ती काढ.
काय?
ए मावशी, या आत्या, तू साडीचे काढ खरंच किती छान आहे ग.
हा बटा कसाय झालेत ना कथा छान रोजच लागस ना.
अगं वापर कमी कर की, रोज वापर करशील तर लवकर करशील ना.
एकच साडी हो तुझी जायचं तेच नेस नाही परत.
असं आहे का? ए मावशी, तो साडीचं नाव काय आहे?
हा तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
एक तास.
म्हणे बी साडी नाव आहे ना दीड तास.
काय आहे ग? दीड तास?
दीड तास
ए मावशी, अर्धा तास कशासाठी ग?
अर्धा तास जास्ती दे ना म्हणजे दोन गिरायक जास्ती येत.
कशाला ग?
कामले हो कामले ना कोणता बी कामले लावले ना तू प्रायव्हेट कामले का लावत नाही.
कामालाच ना.
ए मावशी, तुझी साडी तुला सुंदर आहे ग.
मग तू कुठून आणले?
साडी कुठून आणली? अगं मी मुंबई मुंबई मुंबई.
मुंबई?
मंगबाई मुंबई.
एवढं लांब? मी एवढा दूर जात नाही.
मंगबाई कुठं?
आपला आटला आटे कासोद आले.
काय सुद्धा कोणत्या ठिकाणी ग?
हा आपला कासोदा म्हणस पारोडा रोडवर, का आपला कासोदा रोडवर पारोडा.
बारोडा कोणत्या ठिकाणी ग?
हा कासोदा रोडवर नवा.
असे आहे का?
हा तडून सुटाना लगेच बडगाव येवाना गिरणा काटले.
अगं ए घोडे, तुला दुसरं हा?
काम पडस नाही, माहिती काढली नाही म्हणजे काम पडस
का गं ए घोडे, तुला दुसरं गाव भेटलं नाही होतं साडी घ्यायला?
नाही ना. आता गाडी जाय राहील ना तडे म्हणतो साडी लिहिली पण दीड तास लाग घ्याव भाव करता करता साडी लेवायला टाइम होईल घ्या ना.
असं आहे का? कशाला? असं आहे का?
हा हा मग तू कवडा आणले?
ए मावशी, साडी तुला सुंदर आहे का तुझी? कितीला आणली ग? अगं मी तीन हजारची आणली ग.
बस तीन हजार मी बी आणले ना साडेचारशे ले.
बस तीन हजारची. कितीचे? साडेचारशे.
हा
तुला अक्कल बिक्कल आहे का थोडंफार बोलायला? अगं तीन हजार ना साडेचारशे किती झाले ग?
चारशे जास्त ना, पहिले दोन दोनशे मला येऊ मी आणि आता म्हणे भाव वाढी जात.
ए मावशी, bye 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 bye. ए मावशी, ए क्या इधर भी फूल है ग.
हा फुल पाय ना
बाय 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 बाय, इधर भी फूल.
फुल
बाय ग बाय, इधर भी फूल.
फुल.
Bye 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 bye, इधर भी फूल है ग.
आई आई पण फुल आहे ना. आई काय आई आई काय बोलला गेलो होता ना
तुला कुठे आहे बाय चावट? लवकर बाहेर काढ ना मग.
बाहेर काढता काढता नाही हो लपाडी ठेव
लपून कशाला ठेवलं तिथं? असं बाहेर काढावा, ओपन ठेवा थोडं, हवा येऊ द्यायचं.
नाही ना,
गरम किती होत.
हवा लागणे का हे ना मूड जायचं असं लपाडी ठेवा का चांगलं राहते, ठवठवीत राहत. बरं सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
झाली का? आल्या
चला मग चला चला चला.
काय गे पागल, सर्व पोरींना विचारलं तू घेतलं काय, निसली काय, टोचलं काय, खोसलं काय, तुझी बोंब पाडून चल लवकर बाजारला.
म्हातारी बाई टोचत बी नाही खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय खोसत जाय घालत जाय, पण ते हौस आता राहील नाही.
ते नाही का? अगं कमरेला आकडा, डोक्याला फुल.
एवढा शिंगार करत नाही विकण्यासाठी घेतला रताळू.
काय ए मावशी, अगं आज माझा एकादशीचा उपास होता ना, मला असं वाटलं बाजारमध्ये जाऊ काहीतरी फराळाचं घेऊन येऊ. संपूर्ण बाजार फिरून आले, पण ते बाजारात आहे ना मला एवढी एवढी रताळ्याची मुळी नाही गावली.
हा काय बरं रताळूचाच बाजार बसला ना.
ए पागल, अगं हे संपूर्ण माणसं आहे ना ग.
वन म्हणे माणसं आहे, हे माणसं नाही.
मी म्हणतोय आणि मग हा.
हा वरचा पाला पाचोडा आहे, हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे.
त्या बाबाकडे पेशंट मुयाना डाल काही.
कोणता बाबा?
बाबा बी रातभर मा किदरी जाईन फेटावाला बाबा.
ए मावशी, अगं त्या बाबाचा पाला संपूर्ण पिवळा झाला ग.
निस्ता पाला पिवळा वहिले पण मुया हे पोसायला ना चला.
चला.